आज अ, इस्लामपूर शहरामध्ये पंधरा ऑगस्ट याच्या निमित्तानं बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर आपण जाणून घेऊया की अ, हे बाईक रॅलीच्या आयोजनामधून काय साध्य झालं. सर, काय सांगाल आपण?
पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदाच सामान्य माणसांनी पंधरा ऑगस्टला रॅली काढलेली आहे. स्वातंत्र्याच्या रॅली आणि संविधानाच्या रॅली ज्या झाल्या त्यानंतर, याचं कारण असं आहे की दुसऱ्या स्वातंत्र्य युद्धाची वेळ आलेली आहे. सामान्य माणसांनी सामान्य माणसांसाठी देशाच्या नावानं रॅली काढणं ही एक अभूतपूर्व आणि ऐतिहासिक घटना या इस्लामपूरमध्ये घडलेली आहे, की ज्याच्यामध्ये महाराष्ट्र संघर्ष समिती आहे आणि विशेष म्हणजे या रॅलीमध्ये या देशाच्या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाचे असलेले घटक सामील झालेले होते. प्रामुख्यानं बहुसंख्येनं मुस्लिम तरुण जे शक्यतो आपल्या पोटाच्या व्यवसायामध्ये इतके गुंतले असतात की ते यामध्ये येत नाहीत किंवा त्यांना बोलवलं जात नाही किंवा अशा प्रकारच्या रॅलीज निघत नाहीत. म्हणून हे हा इतिहास आहे. हा इतिहास या उरणमध्ये बदललेल्या नावासह बरं का, या उरणमध्ये एक नवं पर्व सुरू करणार आहे. ते पर्व पुन्हा सौहार्दाचं असणार आहे, भाईचाऱ्याचं असणार आहे, पुन्हा संविधानात्मक भारताचं असणार आहे. त्यामुळे इथलं राजकारण धर्माधारित होऊ नये, धर्माच्या आधारावर दंगली पेटू नयेत आणि दंगलीमध्ये गोरगरिबांची घरं जळू नयेत, याच्यासाठी या रॅलीचा मोठा उपयोग होईल. प्रचंड प्रमाणावर तरुणांनी याला प्रतिसाद दिला. विशेषतः तरुण चांगल्या गोष्टीमध्ये कधी दिसत नसतात अलीकडं. या वेळेला ह्या तरुणांचा सहभाग मला अतिशय आश्वासक वाटतो आणि हे असंच वाढत जाईल अशी अपेक्षा.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा फक्त हा दिन फक्त सण म्हणून नव्हे, तर हा आपला त्यागाचा, बलिदानाचा, आपल्या शहीदांना स्मरण करण्याचा दिन. आणि या स्मरण दिनी महाराष्ट्र संघर्ष समितीने या शहरातील व आसपास असणाऱ्या सर्व शहरवासींना, देशप्रेमी लोकांना एक आव्हान केलेलं होतं की पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिराळा नाका येथून एक तिरंगा बाईक रॅली आपण काढतोय आणि शहरातून मार्गक्रमण करत ही छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचे जे जिथं पुतळे आहेत तिथं त्याचा समारोप होईल. अशा पद्धतीनं फार मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे या शहरवासियांना या रॅलीला प्रतिसाद दिला. आणि या रॅलीमध्ये जे आपण तिरंगा म्हणतो, हा तिरंगा फक्त कापड नाहीये, तर तो आपला ऐतिहासिक वारसा आहे. तो आपल्या भविष्याचा भविष्याला स्फुरण देणारा तो एक क्षण आहे आणि त्याचा स्मरण म्हणून आज आपण केलेला आहे. आणि प्रत्येक वर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी रोजी सर्व सहकार्यांना, पुरोगामी सहकारी असतील, समविचारी पक्ष असतील, या सर्वांना घेऊन महाराष्ट्र संघर्ष समिती तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करेल. धन्यवाद.
समिती चे आमचे शाकीर तांबोळी भाई यांनी ही रॅली आयोजित केलेली आहे आणि यामध्ये सर्व जाती धर्मीय सर्व पंथीय लोक सहभागी झालेले आहेत आणि एकोणीसशे या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाला मी चिराई हो म्हणते. धन्यवाद.